तर मित्रांनो, I think इथे एक मॅटर झालेला आहे. तर हे बघा मित्रांनो, हा आहे आपला अलादीनचा चिराग. आता आमची पण किस्मत बदलणार. की भारी आहेत सर्व, एकदम क्यूट क्यूट छोटे छोटेसे. हे बघा, हे बघा मित्रांनो, सर्व गँग, सर्व बुटकिंग गँग आहे. हे बघा मित्रांनो, याच्याकडे आहेत स्वेटर, एकदम भारी भारी आहेत, फक्त तीनशे रुपये, तीनशे रुपये. हे बघा
ये तीस रुपए का है, ये बीस रुपए का है, ये पचास रुपए का है, ये सौ रुपए का है, ये सौ रुपए का है.
मित्रांनो, ख्रिसमससाठी भरपूर काय काय आहे आज लागलेलं आहे इथे. खूप साऱ्या वस्तू आहेत. पन्नास पन्नास रुपये पिशव्या, पन्नास पन्नास रुपये. आणि बघा मित्रांनो, किती प्रकारचे खजूर आहेत. I think मी पण कधी इतक्या प्रकारचे खजूर बघितले. जर तुम्हाला असं काही शॉप भेटलं तर मेले बायकोसमोर. हे बघा, बायकोसमोरच आहे. आणि हे असं शॉप, ब्युटी पार्लर म्हणजे डायरेक्ट डेथ. तर आपल्याला, आपण कोणासाठी कमवतो? आपल्या फॅमिलीसाठी ना. करा खर्च बिंदास, काय एका आयुष्य आहे, जगून घ्या. ओ मित्रांनो, हे बघा काय आहेत, उंदीर. उंदीरच आहेत का? आहे ससे आहेत, पागल. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. होय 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 होय. काय स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल Dhanesh Kini Vlogsवर. तर आज आपण आलो आहोत आपल्या फॅमिलीसोबत Crawford Market. अजून आपण मनीष मार्केट फिरूया, त्यानंतर आपण एफ एस, तर आपण सर्व ठिकाणी फिरूया आज. हे बघा, फॅमिली आपल्या सोबत आहे. तर आता आपण जाऊया इथून. दिदू हाय कर. तर आता आपण इथून जाऊया, पूर्ण मी तुम्हाला दाखवेल. एकतर आलेले आहे ख्रिसमस जवळ, त्यामुळे ख्रिसमससाठी जे जे काय लागते डेकोरेशनसाठी ते मी सर्व दाखवायचा तुम्हाला प्रयत्न करेल आणि जमलं तर त्याचे रेट पण तुम्हाला सांगेल. मित्रांनो, आपल्याला हे आवडलेलं आहे, हे आपण घेतलेलं आहे फक्त आणि फक्त एकशे वीस रुपयाला. हा ॲक्च्युली एक प्रकारचा पोछा आहे, ह्याच्याने आपण इसको निकाल के दिखाओ ना. हे बघा, अशा प्रकारे पोछा आहे. जर तुम्हाला फॅन वगैरे तुमचा काय क्लीन करायचं असेल तर तुम्ही आरामात करू शकता. भरपूर लॉंग आहे, आपण घेतलेला आहे या बाईकडून. बघा मित्रांनो, वॉटरप्रूफ लाईट आहे, दोनशे पन्नास रुपये. कितना मीटर आहे? बारा मीटर आहे. हे बघा, मस्त लाईट आहे, पण आता सध्या आपल्याला काय लाईटीची गरज नाही. तर बघूया, जर यांना आवडली मॅडमला तर घेऊ. हम्म
एकदम पातळ आहे. ठेव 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 तिथं हे होईल.
तिथं काय आहे समोर? तर हे बघा मित्रांनो, ख्रिसमससाठी भरपूर काय काय आहे आज लागलेलं आहे इथे. खूप साऱ्या वस्तू आहेत. तर हे बघा, क्रिसमस ट्री आहेत, अजून हे बघा सर्व काय काय आहे आणि एकदम रेट पण इकडे रिझनेबल असतो. हे बघा, जर आपल्याला जमलं तर आपण एखाद्या शॉपचा व्हिडिओ करूया, पहिला आपण फिरून घेऊया. तर हे बघा मित्रांनो, वरच्या फ्लोअरवरती पण किती भारी आहे. गर्दी खूप कमी आहे, कारण की हे बघा पोलीसवाले फिरत आहेत, त्यामुळे पब्लिक पण आज जास्ती वाटत नाही मला, पण तरी बघूया फिरून. मित्रांनो, किती फॉरेनर तिथे, भरपूर सारे फॉरेनर पण आज आहेत. हे बघा, इकडे फिरतात, याला त्याला विचारतात काय काय. आणि हे बघा, इथे सर्व ज्वेलरीज वगैरे आहेत, भरपूर काय काय आहे. हे बघा, बॅग्स वगैरे ऑल जे तुम्हाला बघायला भेटेल ते इथे आहे, ए टू झेड वस्तू. आता मॅडम जोडीला आहे, बघू मॅडमला काय आवडतंय, तर बघूया आता आपण.
फिरूया आणि मग फिरून झाल्यावर आपण सर्व ठिकाणी जाऊया कुठे कुठे. तर चला बघू आता काय होते. हेअरस्टाईल कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण आता हे केस सॉरी केस कर्ली केलेले आहेत, कारण की आपले स्ट्रेट केस मला आवडायचे नाही. जसं सर्वांचंच असते, ज्यांचे स्ट्रेट असतात त्यांना कर्ली आवडतात आणि ज्यांचे कर्ली असतात त्यांना स्ट्रेट आवडतात. ते बघा इथे भरपूर सारी फळं आहेत जी सगळी इम्पोर्ट केलेली आहेत. त्यानंतर हे बघा हिने पण कर्ली केलेली आहे, तिचे आहेत ऑलरेडी तरी केले परत. तर नवऱ्याने केलं तर बायकोला करायलाच पाहिजेत ना. आणि हे बघा इथे सर्व इम्पोर्ट केलेली फळं आहेत. तर मित्रांनो आता आपण डायरेक्ट जाऊया क्रॉफर्ड मार्केटच्या मध्ये. चला जाऊया पुढे पुढे चालत चालत. हे बघा बायकोला ना पोरीला ॲक्च्युली घेऊन येणं खायचं काम नाही मिळत, कारण की त्यांचं लक्ष सर्व ठिकाणी असते. जसं की जे आवडेल तिकडे ते लोक जाणार, आपण फक्त पैसे मोजायचे. तर हे बघा पन्नास पन्नास रुपये पिशव्या, पन्नास पन्नास रुपये. आणि इथे पोलीस खूप फिरतात, त्यामुळे आज त्यांची पण पूर्ण हालत खराब आहे. आणि हे बघा इथे लहान मुलांचे सर्व सेट आहेत. तर विचारूया किती. बायको असेल जोडीला तर टेन्शन घ्यायचं नाही, कारण की बायको रेट करणार, आपण फक्त पैसे मोजायचे. आणि हा मित्रांनो चष्मा कसा वाटला नक्की सांगा. हा पण मी आत्ताच घेतला, कारण की माझे डोले ना जरा सर्दीमुळे पाणी पडतं डोळ्यातून, त्यामुळे मी चष्मा घेतला, कारण की चष्मा घालून जरा मला व्यवस्थित ब्लॉग बनवता येईल. आणि कसा दिसतो ते पण तुम्ही सांगा. काय घेते का? इथलं घ्यायचं आहे का?
जिथं छोटा भीम घेते का?
तर बघूया, त्यांना आवडलं तर आपण घेऊया. आणि हां तुम्हाला जसं मी बोललो इथे ख्रिसमससाठी भरपूर सारं काय काय आहे डेकोरेशनचं.
थ्री हंड्रेड में भैया लेके जाना भाईजान.
तर हे बघा तुम्हाला दाखवतो इथे. हे बघा जसं की ख्रिसमसच्या कॅप्स, त्यानंतर हे हेअरबँड्स, नंतर हे ट्री आणि अजून भरपूर काय काय आहे. भाई इसका कितना ये सब का?
ये तीस रुपए का है, ये बीस रुपए का है, ये पचास रुपए का है, ये सौ रुपए का है, ये सौ रुपए का है.
तर मित्रांनो तीस वीस पन्नास शंभर अशाच वस्तू आहेत इथे. त्यानंतर
हेयरबैंड डेढ़ सौ का जोड़ी है.
इसका ये डेढ़ सौ का जोड़ी और ये सब
हाँ, वो मेरे को नहीं मालूम.
ये उसका है क्या? तर हे बघा हेअरबँड आहेत, दीडशे रुपये जोडी आहेत. आणि बाकी इथे बाजूला पण आहे, त्याला पण आपण विचारूया. हे बघा इथे ट्री पण आहेत भरपूर सारे, जे क्रिसमसचे ट्री आहेत. आणि ॲक्च्युली मला असं वाटतं हे घेऊन जायचं पूर्ण खोलून आणि घरी जाऊन आपण ते पूर्ण अटॅच करायचं असं आहे ते. म्हणजे न्यायला टेन्शन नाही, तुम्ही कुठून पण या, विरारून या, वसई पालघर कुठून पण या. भाई ये सब का कितना ट्री का कितना? बारा सौ रुपया. तर बाराशे रुपयाचे हे ट्री आहेत. और वो सब पीछे लगा है वो सब चार सौ रुपया. तर सर्व चारशे रुपयाचं आहे. आणि हे बघा भरपूर सारे आहे, जसं की हे बघा हे आपण ट्रीला लावतो, त्यानंतर हे सर्व डेकोरेशन सामान. तर अजून आपण फिरतोय, बघूया जे काय तुम्हाला दाखवता येईल ते मित्रांनो मी तुम्हाला दाखवेल, कारण की आपण त्याचसाठी इथे आलेलो आहेत आज. आणि बायको कुठे गायब झाली?
ओ सॉरी सॉरी, बायको आपली गेलेली आहे पुढे, तर तिला जाऊन पकडूया, नाहीतर मग लफडं होईल. तर हे बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो मी भरपूर साऱ्या गोष्टी. आणि हा हा बघा, हा जो इथे आहे ना याच्या हातामध्ये, हे आपण घेतलेलं आहे फक्त आणि फक्त शंभर रुपयाला. शंभर नाही सॉरी, एकशे वीस रुपयाला I think घेतला मी. अरे कुठे गेले, आत्ता तुम्हाला समोर होते. तर हे बघा मॅडम इथे आहे.
आपण पण
तर हे बघा इथे तुम्हाला अशा प्रकारे फ्रूट पण खायला भेटतील. घेत घेतले तर खायचं आहे का? खायचं आहे?
कैसा?
वीस रुपया देतो.
बीस का तीस.
तर मित्रांनो जसं मी तुम्हाला बोललो, आता आपण जाऊ क्रॉफर्ड मार्केटला. तर हे बघा क्रॉफर्ड मार्केट आपल्या मागेच आहे, इथून जाऊ आता आतमध्ये. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, क्रॉफर्ड मार्केटमध्ये घुसलो म्हणजे डायरेक्ट फिलिंग्स बाहेर देश अशी फिलिंग येते. तर जाऊया आपण तिथे पण. हे बघा मित्रांनो, हे स्टूल आहे अशा प्रकारे जे फोल्ड होते, तर हे मला आवडलेलं आहे आणि ह्याने मस्तपैकी रिझनेबल प्राइसमध्ये दिले आपल्याला. भाई कितने में दिया तुम्ही बता?
भाई टू फिफ्टी का दिया हूँ भाई, बोलते हैं साढ़े चार सौ.
ओके, टू फिफ्टी का दिया है भाई ने. भाई धन्यवाद. मित्रांनो मॅडमला आवडलेल्या त्या शू बॅग्स, ज्याच्यामध्ये आपण आपले शूज ठेवू शकतात.
एक ब्लॅक और एक ब्ल्यू दे दो.
आणि ही बघा एक छोटी मॅडम इकडे आहे, हे बघायला लागलं, हे काय हे आपण घेतलंय बरंच वेळा, नाही त्याचा भुका पण केला आहे, आठव जरा.
आपण घेऊन खराब करून पार झाले.
अरे बघा याने आपल्याला दिले आहेत. भाई कितने का दिया?
ये भाई सौ के चार है भाई.
सौ के चार नहीं है, उसने हमको सौ के चार दिए, वो सौ के तीन ही बेचता है.
ये ब्लॉगर है भाई, तो इस वजह से हम इसको सौ के चार दिए.
हाँ thank you thank you भाई. इसको बोलते ब्लॉगर का प्यार जो आपसे कमाया है.
पैसे.
काय मित्रांनो, बरोबर ना? हिंदी जास्त जमत नाही पण बोलूया थोडंफार. आता जाऊया आपण क्रॉफर्ड मार्केटच्या आतमध्ये. जस्ट आपण आता पोचलेले आहेत, रस्ता क्रॉस करतोय, समोर आहे क्रॉफर्ड मार्केट. तर जाऊया, बघूया काय काय भेटते. एकच वस्तू आहे बघा बाबा इथे, बाबा डेंजर काम आहे, येतील तर सांभाळून. हे शॉप तर तुम्हाला माहितीच आहे, त्याला आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पहिला पण बघितलेला आहे आणि आपली व्हिडिओ चांगली व्हायरल पण आहे ती. तर आपण याचा पूर्ण एक ब्लॉग बनवलेला आहे, जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. आता हे बघा आपल्या मागे आहे क्रॉफर्ड, जाऊ याच्या आतमध्ये. चले ना मग. तर हे बघा एंट्री कराल तर तुम्हाला असं समोरच दिसेल हे विशाल ड्रायफ्रुट्स, पूर्ण ड्रायफ्रुटचं आहे शॉप. हे बघा भरपूर प्रकारचे ड्रायफ्रूट. त्यानंतर बाजूलाच आहे तुमचं सर्व काय बोलतात त्याला, सगळं सामान घरातलं घरगुती सामान जे रोजच्या वापरामध्ये आपल्याला उपयोगी येते, जसं की चोलन. हे बघा सर्व बघा. तर आता मॅडमचे डोले फिरतील थोड्या वेळात क्रॉफर्ड मार्केट बघून. तर जाऊ घेऊन ये बघ इकडे ना, हे बघ, हे बघ कसे मखाने आहेत बघ सर्व प्रकारचे. हे चला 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 मध्ये चला. तर चला जाऊया. घ्यायचं तर काहीच नाही मिळत, तरी आल्या आल्या इथे किती संपले काय माहिती नाही, कारण की बायकोला घेऊन आलो म्हणजे किस्सा मजबूत पाहिजेत. तर आता आपण फिरूया मार्केट.
आणि बघूया कसं काय होते. टाईम तर झालं असं वाटते, पण हे बघा इथे तुम्हाला भरपूर प्रकारचे चॉकलेट बघायला भेटतील जी बाहेर देशातले असतात. त्यानंतर अशा प्रकारे फळं, त्यानंतर हे बघा मार्शमेलो, किती प्रकारचे मार्शमेलो आहे बघा, सर्व काही तुम्हाला बघायला भेटेल इथे. तर चला आता जाऊया आपण अजून मध्ये, अजून फिरूया. बघा मित्रांनो किती प्रकारचे खजूर आहेत. I think मी पण कधी इतक्या प्रकारचे खजूर बघितले नाही. भरपूर सारे आहेत, बट इकडे रेट पण खूप तसा टाईटच असतो. तर तुम्ही याल तर नक्की तुमचा खिसा टाईट करून या, कारण की खिसा पूर्ण खाली होणार शंभर टक्के. जर तुम्हाला असं काही शॉप भेटलं तर मेले बायकोसमोर. हे बघा बायकोसमोरच आहे. आणि हे असं शॉप ब्युटी पार्लर म्हणजे डायरेक्ट डेथ. आणि पोरीसमोर जर असं खायचं का असेल तरी तुम्ही मराल. पण काय नाही, आपली फॅमिली आहे तर आपल्याला, आपण कोणासाठी कमवतो? आपल्या फॅमिलीसाठी ना. करा खर्च बिंदास, काय एका आयुष्य आहे, जगून घ्या, मस्तपैकी एन्जॉय करून घ्या. पैसा कमवून कमवून ठेवाल त्याचा काय फायदा, कमवा उडवा. बघा हे डायरेक्ट काहीतरी इकडे झालेलं आहे, करंट पास आणि चिपकलेले आहे इथे. भर्र चल ए बाबा चल, नंतर घेऊ, जाताना घेऊ, जाताना घेऊ, चल चल जाताना जाताना. हे बघा ही अशी परिस्थिती इकडे आलं रे बघा, हे बघा, चल जाताना घेऊ चल. अरे बघ इकडे कोण कोण आहेत बघ, हे बघ डॉगेश वगैरे आहे ते. हा हा ते माहिती आहे.
अरे अच्छा ते बॉक्स क्या लगते एक ना इकडे बघे ना लवकर.
नाही इकडे बघ, इकडे बघ कोण कोण आहेत बघ लवकर. हे बघ ए बाबा, हे बघ इथे डॉगेश वगैरे आहेत बघ, मॅक्स भाई वगैरे आहेत बघ. तर मित्रांनो पुन्हा आपण आलो आहे पेटच्या पूर्ण दुकानांमध्ये.
हो ही बघ.
जसं की इथे किती पेट्स आहेत बघा, भरपूर सारे. आणि आपला मॅक्स भाई तर तुम्हाला माहितीच आहे, झोपलेला असेल आता. ए अरे ए आणि मित्तल.
सानिया मित्तल.
तर हे बघा भरपूर सारे पेट्स. पण पहिल्यासारखं आता तो काय ते इग्वाना काय बोलतात तो अजूनपर्यंत मला बघायला भेटला नाही. फेरी तर भरपूर झाल्या. हे बघा कसे खेळतात, भरपूर सारे पेट्स आहेत बघा इथे. हे आता पहिला खेळणी बघून पागल आणि आता हे आपले सर्व डॉग वगैरे बघून पागल झाले आहे. किती भारी भारी आहे ते बघा. आणि हे बघा किती मस्त मस्त पोपट आहेत, जसे की आपण कधी बघितले नाही. काय पोपट पण आता बघायला भेटत नाही पहिल्यासारखे, पण दिसतात तर नक्की बघा. तर हे बघा, आणि इकडे तुम्ही कसाही रेट करून घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला इथे डॉग दाखवतो, एकदम भारी पप्पीज आहेत, एक नंबर आहेत. हे बघा किती मस्त आहे बघा, हे बघा किती मस्त आहे, हे बघ हे बघ हे बघ किती मस्त आहे ना. आणि हे बघा इथे वाघ झोपलेला आहे, वाघ अभी पिंजरे में कैद है, मिस्टर वाघ.
या साईडला ए कसं झोपलाय बघे लवकर.
ते बघ कसे झोपल्यात बघा. बघा मित्रांनो आपला मॅक्स भाई झोपलेला आहे. नमो बघ मॅक्स, नमो मॅक्स, मॅक्स भोगिरी.
हे बघा आपला मॅक्स भाई, मॅक्स भाईला आम्ही इथे ठेवलेला आहे. हा मॅक्स आहे ना तिथे? कोण आहे? मॅक्स आहे का? ए हे बघा किती भारी भारी आहेत. हे बघा, त्यांना उचलला डायरेक्ट तिथे तुडवला त्याला. एकदम भारी भारी कॅट्स आहेत. जसं की यो होता आपल्याकडे आहेच आपला मॅक्स भाई, मॅक्स डिट्टो मॅक्स आहे, डिट्टो मॅक्स.
नको घालू.
यालाच आम्ही घेऊन गेले घरी तर आमचा मॅक्स डायरेक्ट पागल होऊन जाईल. त्याला अजिबात आवडत नाही का एखादी कॅट्स किंवा कोंबडीने पिल्लं घातलं ना तर त्याचं तोंड असं फुगलंय.
होय बना.
हे बघा किती मस्त मस्त आहेत.
काय नाही करत, झोपलाय
झोपलंय बघा किती भारी आहे. हे बघा खाली आपला मॅक्सचा हे डमी.
यो किट्टू.
हे बघा. ओ मित्रांनो, हे बघा काय आहेत, उंदीर. उंदीरच आहेत का? आहे ससे आहेत पागल, ससे आहेत, ससे आहेत, छोटे ससे आहेत.
आई देवा, तेच सांगते उंदराला एवढी डिझाईन कशी काय आली?
हेच सांगतो बरं, मी विचार करायला लागलो बरं उंदीर एवढे झकास क्वालिटीवाले. आणि हे बघा इकडे, हे बघा टर कोंबडे आहे का हे? टर कोंबडे आहे.
हा हा
हे बघा टर कोंबडे आहेत. आणि खाली आपले काय आहेत, बदक आहेत, बदक आहेत, बदक.
हे कलवा बघ,
आणि हे बघा कलवा, ए कलवा. आणि तो आयला हे बघा किती भारी आहे, किती मस्त मस्त हस्की आहे, हस्की I ती हस्की आहे, हस्की. हे बघा हस्की, हस्की बसकी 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 हस्की. हे बघा हस्की किती भारी आहे बघा.
डोले पण फुगली बघ.
डोले बघा याचे, डोले बघा. हे बघा एक नंबर आहे बघा, किती भारी भारी आहेत. आणि इकडे तुम्हाला हे सर्व भेटणार एकदम रिझनेबल रेटमध्ये.
ते बघ कबूतर.
म्हणजे कसं रेट तुम्ही कराल त्या हिशोबात ते लोक आपल्याला करतात थोडंफार बार्गेनिंग, तर तुम्ही करू शकता. आणि हे बघा आपला गावठी कोंबडी, बदक आहेत, भरपूर सारे काय काय वस्तू आहेत बघा, तुम्ही बघू शकता. वस्तू म्हणजे पेट्स आहेत, सॉरी. आणि हे आपलं सर्व बदकांचं सेक्शन आहे.
ए बघ उंदीर,
इथे तुम्हाला बघायला भेटेल उंदीर. हे बघा, हे उंदीर आहेत हा, किती उंदीर आहेत बघा. हे बघा, हे बघा मित्रांनो, टर कोंबड्या सर्व काय काय आहे, भरपूर काही पोपट वगैरे. तर आता ह्यांना जे दाखवायचं ते मी दाखवलेलं आहे आणि हे लोक खुश झालेले आहेत. तर काय मिशन सक्सेस. हे बघा किती मस्त.
याला घ्या याला.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. होय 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 होय. आ, काय
काय काय
काय आहे, काय आहे? हे बघा मित्रांनो, ससे
ए चावल
चावेला पटकन. चला बाहेर, चला चला बाहेर जाऊ, चल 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 चलो. आता आपण इथून जाऊया बाहेर. आणि हे बघा इथे तुम्हाला सर्व काही वस्तू बघायला भेटतील, जसं की पेट्ससाठी तुमच्या म्हणजे डॉगसाठी, कॅटसाठी अशा प्रकारे बेल्ट्स वगैरे. हे आपण घेतलेलं आहे आपल्या मॅक्स भाईला, पण त्याला काय घातलं का तो उठतच नाही जागेतून, डायरेक्ट बसला का बसला एकदम फुस असा. तर हे बघा फिरतोय भरपूर. आज पूर्ण टाइम आपलं फक्त फॅमिलीसाठी आहे. आणि चला आपण एक रिव्ह्यू घेऊया. तर तुला कसं वाटलं इकडे? जाम मजा आली का?
बोल.
ओके ओके, तर आता रोज यायचं इकडे. तर चला जाऊया बाहेर. तर हे बघा मित्रांनो, भरपूर काही आहे इथे जे तुम्ही घेऊ शकता, बट आपण याच्यावरती पूर्ण ब्लॉग बनवलेला आहे. सो बस झालं, अजून काय आपण जास्त शूट करणार नाही ते. आता फक्त आपण इथून बाहेर निघूया, बाहेर जाऊ आणि मग बाहेरून सरळ आपण जाऊ आता मुसाफिरखाना मनीष मार्केट तिकडे जाऊ. तिकडे आपल्याला एक दोन वस्तू घ्यायच्या आहेत, त्या घेऊ आणि मग तिथून निघालो का मग आपण सरळ जाऊ एफ एस, आणि एफ एस नंतर मग आपण जाऊया मरीन ड्राईव्ह, कारण की आज बायका पोरांना फिरवायचा पूर्ण म्हणजे मी एक मनावरती गंभीर विषय घेतलेला आहे, तर त्यांना आज मी फिरवणारच. हे बघा भरपूर सारं काय काय आहे इथे. हे बघा मित्रांनो, सर्व हे हँडमेड बनवलेलं आहे हाताने, एकदम कला दिसते, जुनी कला जी आपली परंपरा आहे. बघा किती भारी बनवलेलं आहे. मित्रांनो इकडे झालेला आहे कांड, यांच्या गाड्या लावल्यात उचलायला, म्हणून बोलतो गाड्या रस्त्यामध्ये लावू नका, पब्लिकला चालायला त्रास होतो. मग हे लोक येतात आणि डायरेक्ट गाड्या उचलून घेऊन जातात. तर आता आपल्या समोरच आहे मुसाफिरखाना या ब्रिजच्या त्या बाजूला, तर जाऊया आपण तिथे आणि तिथे तुम्हाला मी दाखवतो मी काय घेणार आहे ते. एक सस्पेन्स ठेवूया आपण, व्हिडिओमध्ये बनून राहा मित्रांनो, आणि असंच भाऊला तुमच्या सपोर्ट करा आणि व्हिडिओ लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला कधीच विसरू नका, ते डेली करा. तो तुम्हाला मी दाखवतो मुंबईची मार्केटिंग. जसं की हे बघा, हे एक शॉप आहे, ह्या शॉपच्या वरती डायरेक्ट एल ई डी लागलेली आहे आणि डायरेक्ट त्या स्क्रीनवरती तुम्हाला ते सर्व वस्तूंवरती किती डिस्काउंट आहे आणि काय आहे ते सर्व बघायला भेटेल. हे बघा, ह्याला बोलतात टेक्निक, म्हणजे बाहेर बाहेरूनच माणूस अट्रॅक्ट होतो आणि तो त्या शॉपमध्ये जातो, कारण की त्याला माहिती आहे, त्याने सर्व वरतीच बघितलेलं असते स्क्रीनवर. तर ह्याला बोलतात एक मार्केटिंगची स्ट्रॅटर्जी. थोडा खर्च करा आणि बिझनेस चांगला करा. आपल्या मॅडमला परत काहीतरी आवडलेलं I think इकडचं, परत ती गेली ती खेचून. आणि बघा इथे चप्पल,
सगळीकडे धावत सुटते.
सगळ्याकडे जाऊन तू कसं का होणार डॅडू, तुझा साप मग लुख्खा होईल, तू सर्वच घ्यायला जाईल तर. फॅमिलीला घेऊन यायचं म्हणजे खायचं काम नाही मिळत, पण तरी आपण घेतो ही रिस्क, जाऊ दे एक दिवस त्यांना पण देऊ आपण. आणि खर्च काय खर्च, तुम्हाला जसं मी पहिला पण बोललो, पैसा काय आज आहे तर उद्या नाही. बघा मित्रांनो, हे सर्व शॉप मी पहिला पण दाखवलेले आहेत, हे काय आपल्या व्हिडिओमध्ये सर्व झालेलंच आहे, जसं की कुर्ते वगैरे. तर लग्नाचे सीझन आलं आहे, तर कोणी पण या इथे लवकरात लवकर, भरपूर सारं काय काय आहे एकदम रिजनेबल रेटमध्ये. फक्त या, भाव करा आणि घ्या, आणि शिवा तुमच्या हिशोबाने तुम्हाला जसं पाहिजे आणि लग्नामध्ये एकदम झकास दिसा. हे बघा भरपूर सारं काय काय आहे. आता आपण जाऊया आपल्याला जे वस्तू घ्यायची तिथे. तर मित्रांनो I think इथे एक मॅटर झालेला आहे. तर मित्रांनो एक मॅटर झालेलं आहे, माझ्या मागेच भरपूर सारा गोंगाट लागला आहे. I think कशावरून झालं काय माहिती नाही, बट हे बघा भरपूर सारं चालू आहे मॅटर.
तर मित्रांनो, जाऊ दे त्यांचं, त्यांना बघू द्या. आपण जाऊया आता मध्ये. पर त्यांना असं नको वाटायला की मी त्यांना शूट करतो, मित्र माझा ब्लॉग बनवतो. जर रँडमली आपल्या समोर आलं म्हणून आपण त्यांना घेतलं, असं आपण काय कोणाला घेऊन त्याचा कोणाच्या भावना दुखवायचं काम आपण करत नाही. चला जाऊया पुढे. आणि मित्रांनो, मराठी माणसं आहेत आपली जी भांडतात I think असं मला वाटते, म्हणून त्यांना घेतला पण एकदा परत. तर मित्रांनो, आता पोलीस वगैरे आले आहेत, भरपूर चालू आहे राडा जोरात. आणि I think तो मराठीच माणूस आहे ज्याचं भांडण चालू आहे. आणि हे बघा, भरपूर चालू आहे राडा. त्याला भरपूर जणांनी समजावलं. I think त्याला कसला एवढा राग आला मला नाही माहीत, बट खूप भडकलाय तो. आणि परत तिकडे गेल्याचं कारण म्हणजे मला आवाज आला मराठी बोलल्याचा, म्हणून मी तिथे गेलो, कारण की एक आपलाच कोणतरी मराठी माणूस आहे. बट त्यांचं काय झालं ते आपल्याला माहिती नाही. आपण आलो तिथपर्यंत मॅटर्स चालू होतं, बट जाऊ दे, आपण शूट केलं, समोर आलो म्हणून, बाकी काय नाही. तर हे बघा मित्रांनो, आमच्या मॅडमला काहीतरी आवडलेलं आहे युनिक आयटम. हे बघा, सोडल्यावर वरती आणि मग हातामध्ये आपल्या. तिथं आवडलं तुला? तुला पाहिजे हे?
कितने का है?
तीस चालीस साठ, बड़ी वाली साठ साठ बड़ा।
वो साठ, अभी चालीस रुपया बोला.
उसका कम करो, चालीस रुपया बोला आपने, ऐसा मत करो.
नहीं, ये देखो, चालीस का बोला भाई।
कम करके दो, कम करके दो, ऐसा कुछ नहीं.
पच्चीस रुपये लेके जाओ।
तर हे बघा, आवडलंय. आपण ए, बायको असलं टेन्शन घ्यायचं नाही, रेट होणार.
फिर ये कलर बुक दो बेटा, ये देखो यहाँ कलर बुक दो।
बघा मित्रांनो, आपल्या समोर एक अजून आपल्याला ब्लॉगर भेटलेला आहे आणि त्याची पूर्ण टीम आहे. हे बघा किती भारी आहेत सर्व, एकदम क्यूट क्यूट छोटे छोटेसे. हे बघा, हे बघा मित्रांनो, सर्व गँग, सर्व बुटकिंग गँग आहे.
तो गाइस आइए अभी करने। तो फिर आपने देखा ये सब क्या क्या आइटम है खाने के लिए, और एक से तो मेरे फ्रेंड लोग को काफी अच्छा लगेगा खाने को। तो आप लोग देखिए अभी खाते हुए क्या मजा आएगा। और आप लोग भी आइए इधर, डी एम कीजिए, इधर खाइए और इंजॉय कीजिए। तो चलो
तर मित्रांनो, यांचा पण चालू आहे व्हिडिओ आणि मी यांच्या समोर आहे इथे. आणि हे बघा किती छोटे छोटेसे आहेत, एकदम हाईटला खूप कमी आहेत.
तो ये आ गया हमारा कांदी. आ, तो कांदी पाव लो लो, अरे लो यार, और भी अपने चाचा का खाओ, एंजॉय करो, खाओ खाओ खाओ, अरे तुम लोग खाओ.
हे बघा.
ये है कबाब पाव.
आणि त्यांचा ॲक्च्युली मला वाटते चालू आहे इंस्टाग्रामचा रील बनवायला लागले ते लोक.
दो नंबर बना भाई. देखिए क्या क्या चीजें पड़ती है, कबाब है, इधर प्यारी भाजी है, जैम है.
त्यांना आपण समोरून कॅच करू यांना.
तो इधर बहुत प्यारी प्यारी चीजें हैं जो देखिए एकदम टेस्ट में और एक नंबर है. तो आप लोग आइए, डी एम कीजिए, इधर आइए.
भाई कहाँ पे आना है आपको?
तो.
कहाँ पे आना है? मुसाफिर खाने में, कपड़ा गली के पास, खिलौने की दुकान के अपोजिट सामने. डुप्लीकेट नहीं खाना, मेरे को देख के आना.
मित्रांनो, हे मी पहिल्यांदा बघितले असे, एकदम भारी भारी आहेत.
इसका वीडियो देख के खाएंगे तो डिस्काउंट मिलने वाला है. इसके साथ फ्री मिलेगा पानी.
आणि म्हणजे माझ्या माझ्या हाईट पाच पॉईंट पाच आहे, माझ्या पोटापर्यंत आहेत फक्त.
हाँ भाई, पानी उठाओ एक. ये मिलेगा, वीडियो देख के आएगा तो पानी कबाब के साथ में.
हे बघा,
तो आप लोग ने सुन लिया क्या क्या बोले, तो फ्री खाने के चार्ज लाइक।
लाइक करो, फॉलो करो फटाफट भाई को हमारे।
हे बघा मित्रांनो, याच्याकडे आहेत स्वेटर, एकदम भारी भारी आहेत, फक्त तीनशे रुपये, तीनशे रुपये.
तीन सौ तीन सौ तीन सौ तीन सौ तीन सौ तीन सौ तीन सौ
हे बघा, पाहिजे तशी घ्या, कोणतं पण घ्या, फक्त तीनशे. आणि क्वालिटी एक नंबर आहे, एक नंबर.
पाँच सौ तीन सौ तीन सौ तीन सौ तीन सौ तीन सौ
आणि बघा, आमच्या मॅडमने घेतलेला आहे ना, मग दाखव कसं घेतला.
आला नंतर गेला बघू.
हे बघा, हिला आवडलेला आहे आणि मी घेऊन दिलेला आहे, तर thank you बोलायची गरज नाही.
तीन सौ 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 तीन सौ
हे बघा, तीनशे तीनशे रुपयात पाहिजे तसे. हे बघा, चला बायकोला आवडलं ना, संपला विषय. अजून काय?
थ्री हंड्रेड है, थ्री हंड्रेड है, बोलो तीन सौ तीन सौ.
बघा मित्रांनो, आता परत आलो आम्ही आता यांच्या कपड्याच्या शॉपमध्ये. तर मॅडमला काय आता कपडे आवडले आहेत. हे बघा, I think हे आवडलंय, बघूया घ्यायचं तर घेऊ दे. तुला काय आवडलंय?
तो येईल का बघू.
तो तुला येणार नाही बाबू, छोटा आहे तो, पण बघूया जे आवडेल ते घेऊन द्यायचं, कारण की मी स्वतः रिक्स घेऊन यांना घेऊन आला आज सोबत. अरे बघा, आवडलेला आहे ते घे बिंदास. हे बघ, आवडला घेऊन टाक. हे भाई का शॉप आहे. मित्रांनो, अख्खं मार्केट आम्ही फिरतोय, इथून आलो आम्ही, आता चाललो या साईडला. बघूया आता आम्हाला जे पाहिजे. टॉर्च बघतो आम्ही, टॉर्च एक चांगल्या क्वालिटीची, पण ती भेटत नाही. बघूया पुढे जाऊन कुठे अजून त्याचं मार्केट आहे. तर हे बघा मित्रांनो, हा आहे आपला अलादीनचा चिराग. आता आमची पण किस्मत बदलणार, भरपूर सारे व्ह्यूज येणार आणि भरपूर सारा पैसा येणार. हे बघा, हे बघा किती भारी. नीटा पाडू नको बाबू, नाही तर मला घेऊन द्यायला लागेल. हे बघा, घस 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 घस, चलो चलो, ऊ निघाला निघाला निघाला. चलो चलो चलो, द्या बाबा, द्या परत द्या. भाई कितना इसका? छे सौ रुपया. तर सहाशे रुपयाचा आहे आपलं. जर या अलादीनच्या व्हिडिओमध्ये आपण पैसे कमवले सहाशे रुपये, तर हा घेऊन जायचा आपण हंड्रेड पर्सेंट. मित्रांनो, आता आपण वापरतो सिक्स्टीन प्रो, पण आता आपण बोर झालेलो आहेत आणि आता बनवणार आपण सेवन्टीन प्रो. हे बघा, पूर्ण किट आहे इथे. तर आता आपण बघूया कसं काय आपल्याला जमते. तर मी तर सिल्वर पण कलरमध्ये जातो. हे बघा, एकदम रिजनेबल रेटमध्ये आहे. त्याच्यावर कॅमेरा रिंग पण आहेत ओरिजिनल एकदम. तसे तर तीन कलर आहेत जे आपल्याला पाहिजे ते, बट आपण चॉईस केला यो, तर आपण घेऊ योवालाच. हे आपल्या आयन भाईचं शॉप जे लोकेटेड आहे ते स्वतः सांगतील.
सारा मार्केट सारा मार्केट है ना, गेट से घुसेगे वैसी फ्रंट पे ही मेरी दुकान है.
आणि आयन भाईकडे एकशे एक क्वालिटीचे कवर, पूर्ण ब्रँड्स.
मैं एक से एक क्वालिटी, ब्रांड की खाली क्वालिटीज बताओ ना, सब ब्रांड है.
हे बघा.
और अब मेरे पास यूएजी वगैरह है, कैस्ट्रा की आइटम्स है, लिंकिट की ओरिजिनल प्रिंटेड है, एक से एक तुम्हारे को मिलेगा मेरे पास देखने के लिए और एकदम सस्ते रेट में. और अगर भाई की दुकान देखकर, भाई की वीडियो देखकर अगर आओगे तो तुम्हारे को और डिस्काउंट होगा मैं.
चलो आयन भाई, thank you so much.
Okay boss.
चलो. हे बघा मित्रांनो, इकडे चालू आहे बॅगची शॉपिंग आणि अशा सुंदर प्रकारे बॅग घेतलेली आहे, एवढी सारी खेळणी घेतलेली आहेत आणि जाम खुश आहे आमची दीदी. चला आता आपण निघूया, आपल्याला टाइम होते. चला थोडं जाऊ आपण मरीन ड्राईव्हला.
कारण मित्रांनो, जी कमिटमेंट केलेली ती राहिली अपूर्ण, कारण इथेच आम्हाला खूप टाईम झालेला आहे. बट आता तरी आम्ही जाऊ थोडा वेळ मरीन ड्राईव्हला, थोडं फिरू जर टाईम भेटलं तर. आणि त्यानंतर आपल्याला ट्रेन पकडायची आहे, ट्रेन पकडून डायरेक्ट घर. खूप कंटाळा आला, चालून चालून पाय दुखले. मित्रांनो, टाईम तर खूप झालं आहे, आता वाजल्या सात. आणि हे बघा, आता यांची चालू आहे बॅगची शॉपिंग. आता ही आपण बॅग घेतलेली आहे. कोणती घेतली? ही वाली ना? नाही नाही, ही वाली. हे बघा, ही आपण ही वाली बॅग घेतलेली आहे आणि ही पण आवडली, बट हिला ही नाही आवडली. मग हिला घेऊन जायचं आहे तर मग आपण कशाला हे करायचं? तर तर आवडले तीच घेऊन देऊ आपण. कोणती वाली बेस्ट वाटली?
कपडा इथं मस्त आहे हो, तिचा नाही एवढा खास.
पर्पल आवडते.
हा,
कपडा यो मस्त आहे.
पर्पल आवडते.
ही पर्पल आवडली का? ही बघा, ही आवडलेली आहे.
याचा कपडा नाही एवढा खास.
बट ठीक आहे, आता तिला घेऊन जायचं, तिला आवडली तर आपण तिला देऊ. बघा मित्रांनो, फिरून झालेले हालत खराब. ह्या दोघी पण बसलेल्या आहेत, पूर्ण कंटाळले आहे. यांचं फिरायचं भूत पूर्ण उतरून गेलो. कारण की मी जेव्हा पण येतो तेव्हा या मला बोलतात की तुम्ही एकटे जाता, आम्हाला नेत नाही सोबत. मग आज घेऊन आलो, फार माझ मोडलाय. आणि बघा, आता आपण इथून घेतो फ्रँकी. फ्रँकी घेऊ इथून आणि डायरेक्ट जाऊ आपण आता मरीन लाईनवरून जाऊ चर्चगेटला आणि चर्चगेटवरून आपली डायरेक्ट ट्रेन पकडून सफाला एकदम आरामात घरी पोचू. पण एक गोष्ट राहून गेली की आम्ही आलो होतो पहिला हे आपलं काय बोलतात त्याला क्रॉफर्ड मार्केट फिरायला, त्यानंतर एफ एस, त्यानंतर आम्ही जाणार होतो मरीन ड्राईव्ह. पण आमचा सगळा प्लॅन फ्लॉप झालेला आहे, कारण की आम्हाला इथेच एवढं टाईम झालं की इथून कुठे जातच नाही आलं. तर आजच्या दिवसासाठी यांना दोघींना पण सॉरी बोलतो, तुम्हाला मी नेक्स्ट टाईम घेऊन जाईल मरीन ड्राईव्हला. तर ठीक आहे, चालेल, चला मित्रांनो, बाय. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटू आता आपण नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय.